तर श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. ही तिथीनुसार शनिवार 13 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्येचं हे व्रत आपल्याला पाळायचं आहे. या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. तर पिठोरी अमावस्येचे व्रत या दिवशी पाळले जाणार आहेत, म्हणून घरोघरी या दिवशी पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीला घरात अखंड स्वरूपात बोलवले जाते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सनातन धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. या दिवशी पूजा करण्याची परंपरा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आहे. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि शांतीसाठी पवित्र नदीमध्ये स्नान, पिंडदान, तर्पण, त्याचबरोबर एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करावा. या दिवशी 64 योगिनीची मूर्ती घरामध्ये आणून बसवल्या जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर या दिवशी 64 योगिनीची मूर्ती पिठापासून बनवल्या जातात आणि त्यांची पूजा केली जाते. 64 योगिनींना देवी शक्तीचं प्रतीक म्हटलं जाते, म्हणून या दिवशी 64 योगिनीचं यंत्र जे आहे ते आपल्या मुख्य उंबरवट्यावर लावायचं आहे. सकाळी माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. असं म्हटलं जाते की ज्यांना 64 योगिनीचे आशीर्वाद मिळतात त्या लोकांना सुख, समृद्धी, वैभव आणि संपत्ती प्राप्त होते आणि आपल्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होऊन आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती यामध्ये बरकत व्हायला लागते. तर या दिवशी काही लोक जे आहे आपल्या दीर्घ आयुष्यासाठी आणि पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी पिठोरी अमावस्येचे व्रत करत असतात. म्हणून या दिवशी काय करावे व काय करू नये, मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, धार्मिक श्रद्धेनुसार या अमावस्येला केलेले उपाय जीवनात धन, संपत्ती, शांती, धनप्राप्ती आणि मनोकामना पूर्तता घडवून आणण्यासाठी या दिवशी पूजाविधी केली जाते, आपल्या पितरांची सेवा केली जाते. तर पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला पिठोरी अमावस्येची कथा सांगितली होती. तर या दिवशी व्रत केल्यास बलवान आणि बुद्धिमान संतान प्राप्ती होत असते. त्यासोबतच अन्न वस्त्रदान करणे देखील अत्यंत पुण्यदायी आणि फलदायी म्हटले जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन ब्राह्मणांना जेवू घालावे आणि शंकराची पूजा करावी. असं केल्याने सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात. या दिवशी कुसाच्या आसनावर बसून ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा जप करावा. श्रद्धेने जर हा जपमंत्र तुम्ही केला तर शरीरातील रोग दोष दूर होत असते आणि कुसाच्या आसनावर बसून केलेला मंत्र जप लवकर सिद्ध होत असते.
तर पिठोरी अमावस्या दरवर्षी भाद्रपद महिन्यात येत असते. या दिवशी पितरांचे पूजन आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. या अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान आणि दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. त्यामुळे पिठोरी अमावस्या कधी आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात आणि या दिवशी काय करावे, त्याचबरोबर काय करू नये याबद्दलची माहिती बघूयात. पिठोरी अमावस्या भाद्रपद महिन्यात येते. पितरांचे पूजन आणि दान करण्यासाठी या दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. तर भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी ही 12 ऑगस्ट रोजी आपल्याला 11:57 वाजता सुरू होणार आहे आणि ती 23 ऑगस्ट रोजी 11:37 संपणार आहे. याच दिवशी पिठोरी अमावस्या असणार आहे, म्हणून या दिवशी पितरांचे पूजन, तर्पण आणि श्राद्ध करणे महत्त्वाचे मानले जाते. असं केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि श्राद्ध करणे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख अडचणी दूर होतात आणि त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला चिमूटभर तीळ आणि त्याचबरोबर शुद्ध जल अर्पण करायचं आहे आणि एक मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर 11 प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहेत आणि या दिवशी पितरांना जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालत असता तेव्हा आपल्याला आजी आजोबाचं स्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. कारण अमावस्या तिथी जी आहे ही शनिदेवाला देखील समर्पित केली जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान किंवा नदीमध्ये स्नान केल्याने आपल्याला कोणत्याही पापापासून मुक्तताही मिळत असते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील अन्न देऊ शकता. या दिवशी जर आपल्या खिडकीमध्ये पक्षी येत असेल तर त्यांना गहू, तांदूळ त्याचबरोबर कडधान्य खाण्यासाठी द्यायचे आहे. या दिवशी असं म्हटलं जाते की जर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी त्याचबरोबर घरात दारिद्र्य जे आहे ती लवकरात लवकर संपण्यासाठी या दिवशी पितरांसाठी आपल्या स्लॅबवर एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्याने आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळत असते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा जो आहे हा पितरांसाठी दक्षिण दिशेला लावायचा आहे. अगरबत्ती ओवाळून आपल्याला एक तुपाचा दिवा लावून त्याचबरोबर मोहरीचा तेलाचा दिवा लावू शकता किंवा तुपाचा तेलाचा दिवा तुम्ही लावला तरीही चालेल. या दिवशी आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी या दिवशी दही भाताचा नैवेद्य जो आहे हा आपल्या स्लॅबवर ठेवायचा आहे, ज्यामुळे पितर जे आहेत कावळ्याच्या रूपामध्ये येत असतात आणि जो नैवेद्य आहे तो खाल्ल्यानंतर आपल्या घराला किंवा मुलाला लागलेली नजर जी आहे ती कमी होत असते, घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून असा एक दही भाताचा नैवेद्य जो आहे हा आपल्या पितरांसाठी कावळ्यांसाठी स्लॅबवर दक्षिण दिशेला आवर्जून ठेवायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर तीळ जे आहे ते टाकायचे आहेत.
तसंच पितरांना धूप अगरबत्ती लावायचा आहे आणि संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करायची आहे आणि त्यांना आपल्याकडून काही जर चूक झालेली असेल तर त्यांना आपल्याला माफी मागायची आहे की आमच्याकडून काही चूक झालेली असेल तर आमच्या घरामध्ये जो पितृदोष लागलेला आहे तो नष्ट करावा आणि आमच्या संपूर्ण कुटुंबावर तुमचा आशीर्वाद नेहमी राहावा असं तुम्हाला बोलायचं आहे. या पद्धतीने या नियमांचं पालन करावं ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो.